शुद्धी पत्रकासाठी देहांत प्रायश्चित्त घेतलं होतं. निवृत्ती दादा, सोपान काका, ज्ञान दादा आणि मुक्ताबाई चार भावंड सिद्धबेटाच्या परिसरामध्ये माय बापा विना वास्तव्य करत होते. एके दिवशी सकाळी आठ वाजेचा प्रसंग आहे. ज्ञानोबरांनी झोळी खांद्यावर घेतली आणि आळंदीमध्ये मधुकरी मागण्याकरिता निघाले. पाच वर्षाची चिमुरडी बहीण मुक्ताईनं आवाज दिला, दादा कुठे निघालास? आळंदीमध्ये मधुकरी मागण्यासाठी निघालो मुक्ता. लवकर जा दादा आणि लवकर माघारी ये, फार भूक लागते मला. पाच वर्षाच्या चिमुरड्या बहिणीचे शब्द ऐकत ज्ञानदादा लगबगीनं निघाले. आळंदीमध्ये जाऊन पहिल्याच दारात जाऊन आवाज दिला, ओम भवती भिक्षांदेही. घराचा दरवाजा उघडला गेला. त्या घरातील माऊली हातात छोटस पात्र घेऊन बाहेर आली. मला वाढण्यासाठी भिक्षा आणली असणार म्हणून ज्ञानोबरांनी झोळी उघडली, पण भिक्षा पात्रामध्ये भिक्षा मिळाली नाही, तर घर झाडलोट करून साठलेला कचरा माझ्या माऊलींच्या झोळीत येऊन पडला. पहिल्याच घासाला खडा लागावा तसा पहिल्याच दारात माझ्या माऊलींच्या झोळीत कचरा येऊन पडला होता. विनम्र भावानं हात जोडून माझ्या माऊलीनं पुढे जावं. कोणी यावं माझ्या माऊलींच्या झोळीत माती टाकावं, कोणी यावं माझ्या माऊलींच्या झोळीमध्ये कचरा आणून टाकावं. प्रत्येकाला हात जोडत माझ्या माऊलीनं पुढे यावं. कुणी ज्ञानोबरांच्या अंगावर थुंकावं, कुणी शेण कालवलेलं पाणी माझ्या माऊलींच्या अंगावर फेकावं. पांढरा शुभ्र पंचा त्या शेणाच्या पाण्यानं रंगून जावा. पण कसल्याही प्रकारचं प्रत्युत्तर कुणाला न देता माझी माऊली पुढे जात होती. ज्या गावचे लोक वाईट असतात ना, त्या लोकांची लेकरं सुद्धा वाईट असतात. आळंदीतली लेकरं खेळत होती, अरे तो संन्यासाचा ज्ञान आलाय बघा म्हणता क्षणी चिखलाचे गोळे त्यांनी हातात घेतली, ज्ञानोबरांना फेकून मारले. चिखलानं ज्ञानोबरांचा पंचा रंगून गेला. ज्ञानोबाराय पुढे निघाले. साडेतीन मैलाचा परिसर माऊली ज्ञानोबाराय फिरले. वरती बघितलं तर सूर्यनारायण माथ्यावर आले होते. झोळी उघडून बघितली तर फक्त अर्धी शिळी भाकरी आणि ओंजळभर पीठ मिळालं होतं. आणि त्याच वेळी ज्ञानोबारायांना आठवण झाली मुक्ताईची. शब्द आठवले कानावर, लवकर जा दादा आणि लवकर माघारी ये, फार भूक लागते मला, फार उशीर करतोस तू. चिमुरड्या बहिणीचे शब्द कानावर आठवताच ज्ञानदादानं लगबगीनं झोळी गुंडाळली. सिद्ध बेटाच्या दिशेनं ज्ञानोबाराय निघाले. इंद्रायणी मातेच्या पवित्र तटावर एक एक ज्ञानोबरायांचा चिमुकला पाऊल सिद्ध बेटाकडे निघाला. आणि त्यावेळी विसोबा खेचर नावाच्या व्यक्तीने हे दृश्य घोड्यावरून जाताना पाहिलं आणि विसोबा ज्ञानोबरायांना आवाज देत आहेत, ए ज्ञाना, काय काका कुठे गेला होतास?
आळंदीमध्ये गेलो होतो काका. कशासाठी? मधुकरी मागण्यासाठी. अरे संन्यासाची वाडी टाकलेली पोरं आहे तुम्ही, गावात येण्याचा अधिकार नाही तुम्हाला. तुमचं तोंड पाहिलं की आमचा दिवस बरा जात नाही. तुमची सावली अंगावर पडली की आम्हाला इंद्रायणीचं स्नान करून शुचिर्भूत व्हावं लागतं, पवित्र व्हावं लागतं. तुमच्यासारख्या सारख्या संन्यासाच्या अपशकुनी विटाशी कार्ट्यांना या गावात भिक्षा वाढतं तरी कोण? कळवळल्या अंतःकरणानं माऊलीनं म्हणावं, काका साडेतीन मैलाचा परिसर दुपारपर्यंत फिरलो तेव्हा कुठंतरी अर्धी शिळी भाकरी आणि ओंजळभर पीठ मिळालं. विसोबानं ज्ञानोबरांच्या हातात ती झोळी हिसकावून घेतली. झोळीतलं पीठ जमिनीवरती टाकलं, आपल्या पायानं त्या पीठावरती रेषा उमटवल्या, पीठ मातीमोल केलं. आता फक्त अर्धी शिळी भाकरी माझ्या माऊलींच्या झोळीत राहिली होती. ती भाकरी सुद्धा विसोबानं आपल्या हातात घेतली आणि जवळ असलेल्या एका कुत्र्याला खायला टाकणार. त्यावेळी माझ्या माऊलींच्या डोळ्यात पाणी आलं. काका नका करू काका एवढा अन्याय, आमचे आई बाबा या जगात जिवंत नाही तो काका. तुम्ही नाही दिली भिक्षा, तुम्ही नाही दिली भाकरी तर कोण देईल काका आम्हाला? उपाशी झोपावं लागेल काका. माझ्या निवृत्ती दादाला, सोपान काकाला भूक लागली म्हणून मी भिक्षा मागण्यासाठी आलो नाही. मला सुद्धा भूक लागली म्हणून मी भिक्षा मागण्यासाठी आलो नाही काका. पण आमची पाच वर्षाची चिमुरडी बहीण आहे मुक्ता, तिला फार भूक लागली असेल काका, वाट बघत असेल माझी मुक्ता माझी. काका करा थोडी दया, द्या एवढी भाकरी. म्हणता क्षण विसोबानं ज्ञानोबरांच्या छाताडात धाड दिशी लात मारली. माऊली जमिनीवर पडले आणि ज्ञानोबरांच्या डोळ्यात पाणी आलं. भाकरी कुत्र्याला खायला टाकली विसोबानं. कसं बस स्वतःला सावरत माऊली उठून उभे राहिले. खाली झालेली झोळी खांद्यावर घेऊन सिद्ध बेटाच्या परिसरानं ज्ञानोबाराय मार्गक्रमण करतायत. हे दृश्य पाच वर्षाच्या चिमुरड्या मुक्ताईनं दुरूनच ज्ञानोबरायांना येताना पाहिलं. पळत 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 गेल्या, कडाडून मिठी ज्ञानोबरायांना मारली. डोळ्यात अश्रूच्या धारा दाटलेल्या, कंठ दाटून आलेला आहे. आणि मुक्ताबाई ज्ञानदादाला बोलतो, सांगितलं होतं दादा लवकर जा लवकर, किती उशीर केला असतो. ज्ञानोबाराय डोळ्यात पाणी आणून बोलतायत, मुक्ता माफ कर मला उशीर झाला. दादा आता माफी नको मागू, जे काय आणलं असेल दोन घास खाण्याकरिता दे. मुक्ताई हंबरडा फोडून रडतायत.
कोसावीस प्राण मन तळमळ.